ग्राहकांची मानसिकता, customer psychology. तुम्ही ज्या कस्टमरला आपले प्रोडक्ट किंवा सर्व्हिस विकणार आहात त्या ग्राहकांची मानसिकता कशी आहे, त्यांची विचार करण्याची क्षमता कशी आहे हे आधी तुम्हाला लक्षात घ्यायला पाहिजे. ग्राहकांच्या मानसिकतेनुसार आपल्याला कोणता ग्राहक टार्गेट करायचा आहे हे ठरवावे लागेल किंवा तुम्ही टार्गेट केलेला customer कशा प्रकारचा आहे त्याप्रमाणे तुम्हाला प्रोडक्ट बनवावे लागेल. जर कस्टमरची मानसिकता क्वालिटीपेक्षा प्राइझिंगला महत्त्व देणारी असेल तर प्रो तसंच तुम्हाला प्रोडक्ट बनवावं लागेल. तुम्हाला तेव्हा क्वालिटीवरती विचार न करता प्राइझिंगचा विचार करून कमी प्राईजमध्ये तुम्हाला प्रोडक्ट बनवावे लागेल. त्यासाठी मग तुम्हाला क्वालिटीमध्ये कॉम्प्रोमाइज करावंच लागेल. आणि जर तुमचा customer क्वालिटीवर फोकस करणारा असेल, क्वालिटीला भर देणारा असेल तर तुम्हाला त्याच्यासाठी क्वालिटी वाईज प्रोडक्ट बनवावं लागेल. मग तिथे तुम्हाला प्राइझिंगचा विचार करता येणार नाही, म्हणजे थोडं एक्स्ट्रा देता येईल परंतु क्वालिटी वर्क तुम्ही त्याला देऊ शकाल किंवा क्वालिटी प्रोडक्ट तुम्ही त्याला देऊ शकाल, याचा तुम्हाला नीट विचार करावा लागेल. तुम्हाला त्यासाठी असाच ग्राहक शोधावा लागेल की जो क्वालिटीवरती जास्त फोकस करत आहे, ज्याला प्राइझिंगसाठी कोणताही इश्यू नाही आहे, परंतु त्याला काम मात्र चांगल्या क्वालिटीचे पाहिजे किंवा त्याला हवं असणारं प्रोडक्ट हे चांगल्या क्वालिटीचे हवे आहे. आता तुमचा customer कसा आहे हे तुम्हाला समजलं, म्हणजे क्वालिटीला महत्त्व देणारा आहे की प्राइझिंगला महत्त्व देणार आहे हे तुम्हाला समजल्यानंतर तुम्हाला त्याप्रमाणेच ग्राहक शोधायचे आहेत. म्हणजेच काय, जर एखादा ग्राहक क्वालिटीला महत्त्व देणारा असेल, प्राइझिंगला पाहणार नसेल तर त्याच्यासाठी बेस्ट क्वालिटी तुम्हाला घेऊन जावी लागेल. परंतु जर एखादा ग्राहक प्राइझिंगला महत्त्व देत असेल, क्वालिटीमध्ये क्वालिटीकडे त्याचं लक्ष नसेल तर तुम्हाला कमी प्राइझिंगमध्ये त्याला सेल करावं लागेल. मग अशा वेळेला तुम्हाला क्वालिटीमध्ये कॉम्प्रोमाइज करावं लागेल. सो आधी डिसाईड करा की तुमचा customer कसा आहे, तुमच्या कस्टमरला क्वालिटी हवी आहे की प्राइझिंग हवी आहे. तुमचा ग्राहक वर्ग कसा आहे हे निश्चित झाल्यानंतर मग तुम्ही प्रमोशनवरती भर द्या, ज्यामुळे तुम्ही तुमच्या पर्टिक्युलर टार्गेट ऑडियन्सपर्यंत सहज पोहोचू शकाल.